आमची लांब पल्ल्याची पहिलीच ही यात्रा आहे. निश्चितच वसंतराव मुंडेचे आणि आम्ही एक चळवळीतले सहकारी आहोत. पत्रकाराच्या पलीकडचं त्यांचं आणि माझं चळवळीतलं नातं आहे आणि ते विशेषतः गावगाड्यातल्या शेतकऱ्याच्या प्रश्नावरचं आमचं नातं आहे. अगदी शरद जोशींच्या काळापासून खऱ्या अर्थानं आमचं एक चळवळीच्या निमित्तानं संबंध आलेला आहे. निश्चितच मी अनेक यात्रा या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, शेतमजुरांच्या प्रश्नावरती काढल्या, परंतु गावगाड्यातला ज्याला आपण हेर म्हणू, कारण मी पत्रकारांची उपमा ही हेर म्हणून देत असतो, कारण छत्रपती शिवाजी राजांच्या कालखंडामध्ये त्यावेळचे जे काय हेरगिरी करणारे जे लोक होते, जे बहिरोजी नाईक असतील किंवा अनेक सहकारी असतील, आणि ते राज्याचे डोळे असतात. खऱ्या अर्थानं राजाला राज्यामध्ये काय चाललंय हे दाखवून देण्याचं एक तो मार्ग आहे. आणि निश्चितपणानं अशा हेर खात्याला खऱ्या अर्थानं राज्य सरकारनं सुद्धा मायेचा हात दिला गेला पाहिजे, ते जपलं पाहिजे. निश्चितच कोणतीही व्यवस्था ही परिपूर्ण असत नाही, परंतु प्रत्येक व्यवस्था ही कमीत कमी दोषातून चांगल्या व्यवस्थेकडं आपल्याला घेऊन जायचं असतं. प्रत्येक व्यवस्थेमध्ये दोष दोष हे असतातच, परंतु जसं पाण्यामध्ये कचरा आल्यानंतर आपण पाणी थोडंसं गाळून किंवा फुंकून पितो, त्या प पद्धतीनं प्रत्येक व्यवस्थेमध्ये मग पत्रकारिता असू किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लोक असू, तिथं आपल्याला गाळून फुंकूनच पाणी प्यावं लागतं. आणि ते एक आपला अंग आहे, अविभाज्य भाग आहे, काही कमी अधिक प्रमाणात दोष असणं. परंतु या यात्रेच्या माध्यमातून एक संवाद पूल या राज्यामध्ये पत्रकारांचा बांधला गेला, तो सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा आहे. एक कुटुंब बांधलं गेलं, कारण ज्यावेळी आपण एखादी यात्रा घेऊन निघतो, ही एक चळवळ आहे आणि त्यामधून एक मा त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांचा एक पूल उभा राहत असतो आणि तो पूल एकदा उभा राहिला की प्रवास करणं सहज आणि सोपं होत असतं. आणि म्हणून त्या दृष्टीने ही यात्रा अत्यंत महत्त्वाची आहे. निश्चितच मी राज्यातल्या पत्रकारांना या यात्रेच्या माध्यमातून आव्हान करेन की वसंतराव हा एक हाडाचा कार्यकर्ता आहे, गावगाड्यातला कार्यकर्ता आहे, सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नाची जाण असणारा कार्यकर्ता आहे आणि अशा चांगल्या माणसाबरोबर खऱ्या अर्थानं पत्रकारांनी जर राहिलं किंवा त्यांना सोबत दिली तर निश्चितपणानं पत्रकारितेला, निकोप पत्रकारितेला सुद्धा एक चांगली दिशा मिळेल. आणि मी वसंतरावांना थोडा बाहेर म्हणलं तरी हरकत नाही, परंतु पत्रकारांची सुद्धा शिबिरं होणं अत्यंत गरजेचं आहे. भविष्य काळामध्ये तालुका वाईज, जिल्हा वाईज, राज्य वाईज अशी शिबिरं त्यांनी आयोजित करावी. त्या शिबिरामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना निमंत्रित करावं. मग राजकीय क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, शेतीचं क्षेत्र असेल किंवा युवकांचं क्षेत्र असेल, प्रत्येक क्षेत्रातला माणूस जर तिथे येऊन बोलता झाला, बोलायला लागला तर ते अनुभव टिपायला, लिहायला, मांडायला पत्रकारांना सुद्धा जडणघडणीमध्ये एक मोठा वाटा होईल असं मला वाटतं आणि त्याही दृष्टीनं त्यांनी काम करावं. हे सांगण्यामागची माझी एवढीच भूमिका की आम्ही घडलो ते शिबिरातनं घडलो. कारण मी राष्ट्रीय सेवा दलाची शिबिरं केली, शरद जोशींची शिबिरं केली, एक एक महिन्याची आम्ही शिबिरं केली. जोपर्यंत पत्रकार असो किंवा कोणताही कार्यकर्ता असो, जोपर्यंत तो शिबिरातनं घडत नाही तोपर्यंत त्याला समाज भान आपण जे म्हणू ते येत नाही आणि त्यासाठी त्यांनी काम करावं. धन्यवाद.